आज व्हिडिओची सुरुवात सकाळीच केली आहे आणि आज सकाळीच मी साडी वगैरे घातली आहे. नवरात्रीमध्ये काय मी जास्त साड्या नेसायचं नेसायला घेतल्या होत्या, पण नेसायला वेळच भेटला नाही, कारण सकाळीच डब्याची वगैरे गडबड असते, त्यामुळे साडी वगैरे काही नेसायलाच भेटली नाही. आणि आज दसरा आहे, त्यामुळे पहिल्यांदा आज साडी वगैरे घालून घेतली. सकाळीच उठली, आंघोळ वगैरे केली, पहिली साडी घालून घेतली, नंतर कामावरून साडी वगैरे घालायची म्हटलं तर राहूनच जाते, त्यामुळे साडी वगैरे घालून घेतली. आणि आज सकाळी डब्बा पण बनवायचा नाही आहे, स्वयंपाक स्वयंपाकाची सकाळीच गडबड नाही आहे, त्यामुळे पहिल्यांदा साडी घालून घेतली आणि आवरून थोडं घेतलं. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि आज दसरा आहे, त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मला कामं वगैरे आवरायची आहेत. स्वयंपाकाचं आज आमच्याकडे शस्त्रपूजा करतात, काल करत नाही आमच्याकडे, आज दसऱ्या दिवशीच करतात. त्यामुळे आता मी सर्व आवरून वगैरे घेणार, नाश्ता वगैरे पहिलं बनवून घेणार आणि त्यानंतर देवपूजा वगैरे बनवून घेणार आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे आवरायचंच आहे.
मी फ्रेश वगैरे झाली, माझं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं किचनवरचं सामान होतं. सामान म्हणजे काहीच नव्हतं. पाहि उठल्या उठल्या मी आणि स्वामींनी पाणी पिलं होतं, ते आमच्या दोघांचं भांडी होती. आणि परचे डॅडूंना जो डबा देतो तो रात्री घासून ठेवल्या रीती मी उलटा घालून ठेवते, म्हणजे लगे कोरडा वगैरे होतो आणि सकाळी घ्यायला वगैरे पण इथेच भरायला वगैरे बरा पडतो, म्हणून मी रात्री इथेच ठेवते. त्यांच्या ओटा वगैरे पुसून ठेवला होता, पण पुन्हा एकदा कापड मारून वगैरे घेतला आणि पहिल्यांदा शेगडीची पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मला नाश्त्याची तयारी वगैरे करायची होती. आज नाश्त्यामध्ये पोहे बनवणार होते, कारण परचे डॅडूंना डबा द्यायचा नव्हता.
परीचे डॅडू आज दुपारी घरी येणार आहेत, त्यांना दुपारनंतर आज सुट्टीच आहे, त्यामुळे आज डबा वगैरे काही घेऊन जाणार नाही आहेत. फक्त आज दुपारी सग सॉरी सकाळी नाश्ता वगैरे करून जाणार आहेत. त्यामुळे आता सकाळीच नाश्ता वगैरे पहिला बनवून घेणार आणि त्याच्यानंतर आम्हाला बाकी माझी आज खूप कामं आहेत, आवरायचं आहे, सर्वच आज आवरायचं आहे. परीचे डॅडू आज लवकर चालले आहेत कामाला, कारण दुपारी येणार, त्यामुळे आज लवकर जाणार आहेत. त्यामुळे बाकीची सर्वच कामं आज राहिली आहेत. रोज कसं परिचय डॅडू वगैरे कामाला जायच्या अगोदर स्वयंपाक वगैरे झालेला असतो, त्यामुळे नंतर आवरायला थोडं लवकर होतात बाकीची कामे थोडंफार तरी. आणि आज नैवेद्य वगैरे दाखवायचं असल्यामुळे स्वयंपाक पण आज जास्त बनवायचा आहे. पुरणपोळी वगैरे काही बनवणार नाही आहे, पण पुऱ्या वगैरे बनवायचं असं चाललं होतं. नाश्ता करून वगैरे घेणार आणि लगेचच स्वयंपाकाला लागणार. अगोदर पूजा वगैरे करून घ्यायची आहे, कारण शस्त्रपूजा पण करायची आहे, त्यामुळे आज पूजा वगैरे करायला जास्त वेळ लागणार आहे. आज स्वयंपाक नसल्यामुळे जरा निवांत होती सकाळीच, त्यामुळे तर नाश्त्याला आम्ही एकदम बसलो होतो. रोज काही जास्त नाश्त्याला एकत्र वगैरे बसायला होतच नाही, खूपच गडबड होत असते. त्यामुळे इथं आज पहिल्यांदा नाश्ता करताना आमच्या थोड्याफार गप्पा वगैरे चालल्या होत्या.
परीचे डॅडू कामाला गेले आणि मी लगेचच माझ्या कामाला सुरुवात केली आणि पहिल्यांदा मी तर देवपूजा वगैरे करून घेतली. देव ज्या आज छान फुलं वगैरे भरपूर आणली होती, त्यामुळे छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर लगेचच शस्त्रपूजा वगैरे करून घेतली. आणि आज जास्त शस्त्र वगैरे मी काही जास्त साहित्य ठेवलं नाही, खाली वगैरे ठेवल्यावर स्वामी विस्कडून वगैरे टाकतो, त्यामुळे इथं मी जेवढं माझ्या मशीनवरच शिलाई मशीनवर जेवढं बसेल तेवढंच इथे ठेवून घेतलं होतं. आणि आमच्याकडे इथे काकडी ठेवली जाते, जी शस्त्र पुजतात त्यांच्यासाठी त्या तिथे इथं काकडी कट करून ठेवली जातात, ती इथे मी ठेवली होती. आणि नंतर आपण काय नैवेद्य बनवते इथे नंतर नैवेद्य ठेवला जातो. आमच्या गावी आज काकडीला खूप मोठा मान असतो. प्रत्येकाच्या घरी आज काकडी नसली तरी विकत आणून किंवा दुसरं बाजूच्यांना वगैरे क असं घेऊन वगैरे अशी काकडी जे आपण पूजा शस्त्रांची केली जातो ना, तिथे प्रत्येकाच्या प्रत्येक वस्तूसमोर काकडी अशी कापून ठेवलेली असते.
देवपूजा वगैरे करून घेतली आणि लगेचच स्वयंपाकाला लागली. स्वामी काय आज झोपला नव्हता, त्यामुळे पहिल्यांदा स्वयंपाकच करून घेतला. म्हटला स्वामी जाग आहे तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा, नंतरच बाथरूमची जी कामं असतील, भांडी वगैरे कपडे पण धुवायची, सर्वच कामं होती ती नंतर करायची. पण पहिल्यांदा इथे स्वयंपाक करायला घेतला. स्वामी खेळत किचनमध्येच असतो, त्याला सांभाळ पर्यंत सांभाळ सांभाळ इथे मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. पहिल्यांदा इथे आज मी हिरवे वाटाणे आणि बटाटा घालून छान उसळ बनवणार होती आणि वरण बनवली आणि पुरी भाजीचं असं सर्व सा जेवण बनवणार होती. आणि आज आमच्या घरी दीदी आणि येणार होती, त्यामुळे आज स्वयंपाक पण जास्त थोडा बनवला आणि रात्रीला पण आज सर्व जेवण एकदमच बनवून ठेवलं होतं, त्यामुळे आधी पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे बनवायला घेतलं.
दीदी यायच्या अगोदर मला माझा स्वयंपाक आवरून घ्यायचा होता आणि त्याच्यानंतर भांडी, कपडे, फरशी जी सर्व कामं करायची होती ते आवरून घ्यायची होती. आणि नंतर लगेचच परीला आणि स्वामीला पण भरून वगैरे खायला घालायचं होतं, कारण ती आल्यानंतर त्यांना यायला पण खूप लेट झाला होता. नंतर ती आल्यानंतर लगेचच जेवण वगैरे करून आम्हाला थोडा वेळ गप्पा वगैरे मारायच्या होत्या आणि कारण ती आल्यानंतर कधी वेळ निघून जातो ह्या कळतच नाही, त्यामुळे आम्ही पहिलं जेवण वगैरे करून घेतलं आणि सर्वजण एकत्र बसलो होतो. खूप साऱ्या गप्पा वगैरे केल्या होत्या. खूप दिवसांनी असं एकत्र बसलो. रक्षाबंधनला आली होती, त्याच्यानंतर परत आज आली होती, त्यामुळे आम्ही गप्पा वगैरे करत बसलो. आणि दीदीचं सलून आहे आणि ती कपडे वगैरे खाली विकायला ठेवते, त्यामुळे तिने मला टॉप वगैरे आणला होता आणि तिने मला शॅम्पू वगैरे आणायला तिला मी सांगितलं होतं, ते वगैरे घेऊन आली होती. ते मला दे सांगत होती कसं वापरायचं वगैरे काय वगैरे सांगत होती मला. त्याच्या जेवण वगैरे करून झालं आमचं आणि त्याच्यानंतर बाकीचे सर्वजण दुपारी झोपून गेलीत आणि त्याच्यानंतर दीदी आणि मी दोघंच जागे राहिलो होतो आणि आमच्या गप्पा चालू होत्या. आमच्या गप्पा काही कधीच संपत नाही, रोज फोनवर बोलूनही संपत नाहीत.